हाय एव्हरीवन, आणि तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे माझ्या या चॅनलवर ज्याचं नाव आहे Urban Patlin. आज मी कुठेतरी एक खूप छान वाक्य वाचलेलं बघितलं आणि मला असं वाटलं की मी तुम्हा लोकांसोबत ते शेअर करायला हवं. अगदी कंट्रोल झाला नाही आणि त्यामुळे मी ते वाक्य तुम्हा लोकांसोबत शेअर करायला आज इथे आलेले आहे. वाक्य असं आहे, वाक्य असं होतं की पत्थर की भी तकदीर बदलती है, पत्थर की भी तकदीर बदलती है, बात सिर्फ इतनी सी है की उसे शिद्दत से तराशा जाना चाहिए. किती खरं वाक्य आहे ना, किती पॉईंट आहे त्याच्यात, डीप वाक्य आहे की प्रत्येक दगड हा मोठं शिल्प होण्यापूर्वी, फेमस शिल्प होण्यापूर्वी तो एक दगड या अवस्थेमध्ये असतो, शून्य किमतीचा दगड. ओके, पण त्या शून्य किमतीच्या दगडावर ज्यावेळेला छानपैकी कोरीव काम केलं जातं किंवा त्याच्यावर वर्क केलं जातं, त्यावेळेला त्याच्यातून जे निर्माण होतं ती गोष्ट अप्रतिम, जगप्रसिद्ध, किमती, अगदी पूजनीय अशी काहीही असू शकते. मूर्ती असली तर पूजनीय असते, एखादं मॉन्युमेंट असेल तर ते पण म्हणजे फेमस असतं आणि जगप्रसिद्ध असतं. तर असं आहे. तर कुठलंही शिल्प निर्माण होण्यापूर्वी तो एक साधा सिंपल दगड असतो. तर सांगण्याचा मुद्दा हा आहे की आपल्यापैकी बरेचसे असे लोक आहेत, असे माझे बरेचसे मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, जे स्वतःला दगड समजत असतील, निरुपयोगी समजत असतील, निकामी समजत असतील. तर प्लीज असं काही समजू नका. दगड जरी तुम्हाला आज तुम्ही स्वतः वाटत असलात तरी पण तुमच्यामध्ये देखील एक शिल्प लपलेलं आहे. फक्त ते काय आहे, ते कोणतं शिल्प आहे, त्याचं काय करायचं आहे, ह्याचा विचार करायची गरज आहे आणि ते स्वतःला तसं कोरायची गरज आहे, ते निर्माण करायची गरज आहे. आणि डेफिनेटली एक दिवस जर तुम्ही हे एफर्ट स्वतःवर घेतलेत तर तुमचं देखील भविष्य उज्ज्वल होण्यापासून कोणीही तुम्हाला थांबवू शकणार नाही आहे. तुम्ही स्वतःच स्वतःची लिमिट असता हे कायम लक्षात ठेवा. त्यामुळे स्वतःला प्लीज दगड समजू नका, निकामी समजू नका, निरुपयोगी समजू नका. आपल्या प्रत्येकामध्ये देवानी एक असा गुण दिलेला असतो, प्रत्येकात एक गुण असा दिलेला असतो की तो जर का गुण आपण धरून त्याच्यावर आपण वर्क केलं तर आपल्याला आयुष्यामध्ये खूप सक्सेस मिळत असतं. पण सध्या कसं आहे ना की प्रत्येकाला असं वाटतं की डॉक्टर, इंजिनियर किंवा ITमध्ये असलं तरच सक्सेसफुल आहे. नाही, असं नाही आहे. त्याच्याशिवाय देखील अनेक गुण या जगामध्ये अस्तित्वात आहेत आणि त्यामुळे आपल्यातले गुण ओळखा आणि स्वतःला जर का तुम्ही दगड समजत असाल तर प्लीज तसं करू नका. आणि आज जरी तुम्ही असं वाटत असेल तुम्हाला की तुम्ही निरुपयोगी, निकामी आहात, तरी पण लक्षात ठेवा, स्वतःवर वर्क केलं तर त्याच्यातून एक ग्रेट शिल्प निर्माण होऊ शकतं. ॲक्च्युली मी पण काही फार वेगळी नव्हती काही दिवसांपूर्वी <laughs> आणि मी पण स्वतःवर थोडं थोडं वर्क करते. क्लिक झाली गोष्ट, ॲक्च्युली ती वाचलेली गोष्ट क्लिक झाली याचा अर्थ ॲक्च्युली कुठेतरी मी पण त्या मनस्थितीमधून गेली होती. कारण कसं असतं माहिती आहे का की आपल्याला तेच वाक्य जनरली क्लिक होतात की जे आपण स्वतःशी रिलेट करू शकत असतो आणि कुठेतरी मी देखील स्वतःशी त्या गोष्टीला रिलेट केलं. मी पण स्वतःला काही दिवसांपूर्वी खूप निकामी आणि असं रिकामी, निकामी समजायची.
पण आता असं वाटतं की नाही, मला असं कोणीतरी माझ्या एका गुरुनी असं सांगितलं, एक गुरु आयुष्यात आला आणि त्याने सांगितलं की नाही, भगवंतानी प्रत्येकाला आपल्याला असे आपल्यात एक असा युनिक गुण टाकलेला आहे की त्याला धरून जर का तुम्ही त्याच्यावर वर्क करत गेलात आणि त्याच्यामध्ये परफेक्शन मिळवत गेलात तर आयुष्यामध्ये तुम्हाला सक्सेसफुल होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. त्यामुळे या वाक्यावर विचार करा, खूप छान वाक्य आहे आणि जर पटलं तर स्वतःवर वर्क करायला सुरुवात करा. आणि वाक्य आवडलं का तुम्हाला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशा अनेक व्हिडिओसाठी बघत राहा Urban Patlin. धीर खचू देऊ नका, हिंमत हरू देऊ नका, कारण हिंमत असेल तर सगळं काही पॉसिबल आहे आणि हिंमत नसेल तर आयुष्य संपलं समजा. ओके, तर हा होता माझा आजचा सल्ला तुम्हाला. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर मला तसं कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि भेटूया आपण लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बघत राहा Urban Patlin. Bye.